हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. घ्या गाडी आतमध्ये देवा. तुषार देवा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
वा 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 वा, आमचा मल्हार दादा रामकृष्ण हरी. अचानकच येणं झालं, पण ठीक आहे, हरकत नाही. चला, तर्कात मी अजून कधी बसलो नाही, ट्रॅक्टरमध्ये नाही बसलो कधी. हा, हे या या व- इकडे आणा की.
मंडळी घ्यायची मागणी होय. मंडळी मागणी आली पाहिजे त्यात फोटो.
हे देवा, मला लक्षच नाही माझं. आमच्या वहिनी साहेब.
जोडी का ट्रॅक्टर शेजारी.
आयला का कष्टकरी माणसाचे लय. माझ्यामुळे तुला हे झालं बाबा.
नाही नाही काय.
आपण
हा. काय करताय?
बस घ्यायची ती ट्रॅक्टर.
कशाला? हां हां.
हे देवा, काय मोठं हे बघा, ही खरी मेहनत बघा, ही खरी दिंडी. हा, कशाला फिरतोस व्यर्थ, तुझं घरच आहे तीर्थ. दोन मिनिटाचं काम आता.